Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चला तर वळूया पुढील बातमीकडे. विमा कंपनीने शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी किनवट तालुक्यातील शेतकऱ्यांनी आता केली आहे. पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट माहूर तालुक्यामध्ये सन 2024मध्ये अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने कापूस, सोयाबीन असे अनेक पिके पाण्याखाली गेली होती, तर इतर शेतांना तळ्याचे स्वरूप आले होते. तर काही पिके शेतीसह खरडून गेल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. नुकसान झालेल्या पिकाचा विमा कंपनीकडून सर्वेही झाला. नुकसान झाल्याचा रिपोर्टही सुद्धा वरिष्ठांकडे गेला. शासनाच्या अधिनियम व अटीनुसार शेतकऱ्यांनी मुदतीच्या आत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विम्याची रक्कमही विमा कंपनीकडे भरली होती. मात्र अद्यापर्यंत किनवट माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून कुठलीच आर्थिक मदत मिळाली नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा कंपनीने भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून होत आहे. Bureau report, GK News, Kinwat, Nanded.
आतापर्यंत आम्हाला कसल्याही प्रकारचा विमा मिळालेला नाही. शेतकरी परेशान आहेत आणि विमा आम्ही पूर्णपणे भरलेला आहे, पण शासनानं नुसता 1 रुपयामध्ये विमा म्हणून जी अफवा केली ते अद्यापही आम्हाला शेतकऱ्याला मिळालेला नाही. तरी यावर तहसीलदार मॅडम किंवा आमदार साहेब यांनी दखल घेऊन आमची नोंद घ्यावी, हीच आमची सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. तसेच अतिवृष्टीचे पैसे अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाले आणि काही लोकांना मिळालेच नाही. आणि या अगोदर पण 10-10 हजार रुपयाची घोषणा केली होती, ते पण मिळालेले नाही. तरी यावर सर्व शेतकऱ्याची मागणी एकच आहे की ह्या सर्वाची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही विनंती.
सरकारकडे प्रश्न उपस्थित करायचे म्हणजे काय, हे आता जे बऱ्याचपैकी मक्याची पेरणी झालेली आहे, आता बोर आटलेले आहेत, बोर आटलेले तर पाणी नाही आहे. पाण्यासाठी म्हणजे एवढंच नाही तर पिण्याच्या पाण्याची देखील परेशानी आहे. ते जर पीक विमा लवकर मिळाला तर काहीतरी ते पैसे सत्कारणी लागतील. लवकरात लवकर पीक विमा मिळायला पाहिजे अशी मी शासनाला विनंती करतो.
ते पीक विमा मंजूर केला होता त्यांनी, चांगला होता, देऊत म्हणून आश्वासन असे दिले होते, पण ते पीक विमा अद्याप भेटला नाही. सर्व पिकं दुष्काळ या पाण्यामुळे सर्व नाहीसे झालेले आहेत. तरी आता हे पीक विमा आलं तर काहीतरी त्यांच्या कुटुंबाला शेतकऱ्याच्या गरिबीतून तेवढंच सहकार्य शासनाचं होईल.
हे खोटे आश्वासनं आतापर्यंत बरेचसे काही चाललेले आहेत, पण त्याच्यावर कुठलाही पर्याय नाही. हां, खोटे आश्वासनं तरी जिल्हाधिकारी साहेबांनी, कृषी मंत्र्यांनी त्वरित याची दखल घेऊन शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावे ही विनंती. म्हणजे त्या आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे हा प्रश्न. आणि हा पहिला दुर्गम भाग आहे किनवट तालुका, म्हणजे त्यांनी आज दखल घेतली पाहिजे सांगायचं म्हणजे. हां, आणि आज त्यांनी 10 वर्षापासून आमच्या इथेच आहेत, आमदार प्रतिनिधी हे करत आहेत आणि आदिवासी दुर्गम भाग म्हणून हा तालुका घोषित आहे. तरी आदिवाशासाठी बांधवासाठी सगळं काही केलं पाहिजे, शेतकऱ्याचा हे केलं पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे शासनाला हात जोडून.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.